Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नाभिक समाज विकास मंडळ यांच्या वतीने संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संत सेना महाराज यांचे पूजन करत महाआरती यावेळी करण्यात आली. संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते.
जय संत सेना. आज नाभिक विकास मंडळातर्फे हे आमचं 18वं वर्ष आहे. या निमित्ताने आम्ही पुण्यतिथीचा कार्यक्रम हा साजरा करत असतो विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये अयोध्या नगरच्या, जेणेकरून सर्व समाज बांधव आणि परिसरातील सर्व नागरिकांचा याला खूप प्रतिसाद असतो. धन्यवाद.
समाज विकास मंडळ संस्थाध्यक्ष या नात्याने गेल्या 18 वर्षापासून या सर्व समाज बांधवांच्या मदतीने व यांच्या सहकार्याने आज हे मंदिर उभं राहिलं आहे. त्याचबरोबर समाजाबरोबर आमच्या पाठीमागे ललित भाऊ कोल्हे, राजूमामा भोळे यांचं सहकार्य फार मोठं राहिलेलं आहे व स्थानिक नगरसेवक यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करून फार म्हणजे मंदिर उभारणीसाठी जळगाव शहरात साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे प्रथमच मंदिर संत सेनांची मूर्ती ही जळगाव शहरात प्रथमच आपल्या अयोध्यानगरमध्ये स्थापन झालेली आहे व याचं श्रेय मी आमच्या अशोकनगरवासी रहिवासी व या समाजातील प्रत्येक घटक ज्याने इथे एक काडीचीही मदत केलेली आहे त्याचंही आम्ही योगदान मानून त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात?
आज आम्ही सकाळपासून पालखी मिरवणूक काढली. सकाळी 8 वाजेला सर्व समाज बांधव व अशोकनगर रहिवासी मिळून आम्ही एक पालखी मिरवणूक काढली. दत्त मंदिर ते विठ्ठल मंदिर असं त्याचा एक हे होता, सालाबादाप्रमाणे व पालखी मिरवणूक झाल्यानंतर आम्ही सर्व समाज बांधवांतर्फे एक समाजाचं फराळ म्हणून ठेवतो व बाकीचे आम्ही सामाजिक उपक्रम आता युवा पदाधिकारी यांच्या ताब्यात आम्ही ज्येष्ठ मंडळींनी युवा पदाधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलेलं आहे.
महाप्रसाद.
त्यानुसार त्यांच्या नवीन संकल्पनेनुसार ते समाजोपयोगी काय उपक्रम राबवतात याकडे आमचं विशेष लक्ष राहील व त्यांना आमचं सहकार्य.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जगदीश मधुकर वाघ, संस्थापक.
अध्यक्ष.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.